एमआर शिंदे हायस्कूलची विजयी सलामी. सुनिल चौगुले स्मृती चषक फुटबॉल स्पर्धेला उत्साही सुरुवात. गडहिंग्लज शिवराजची आगेकूच तर कुराडेची hat trick. गडहिंग्लज United football association मार्फत सुरू झालेल्या पंधरा वर्षाखालील शालेय फुटबॉल स्पर्धेत महाराणी राधाबाई high school, Vijaymala शिंदे high school, गडहिंग्लज high school, Shivraj स्कूलनं आपापल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून विजयी सलामी दिली. शिवराजच्या अखिलेश कुराडेनं गोलची हॅट्रिक करून दिवस गाजवला. सुनील चौगुले यांच्या स्मृतीप्रित्यर्थ या स्पर्धा सुरू आहेत. एम आर हायस्कूलच्या मैदानावरील स्पर्धेत बारा संघांनी सहभाग घेतलाय. माजी उपनगराध्यक्षा कावेरी चौगुले यांनी फुटबॉलला किक मारून स्पर्धेचं उद्घाटन केलं. युनायटेडचे संचालक मनीष कोले यांनी स्वागत केलं. उपाध्यक्ष सुरेश कोळकी, महादेव पाटील, शक्ती चौगुले, प्रशांत पाटे, प्रशांत दड्डीकर, यश पाटील, पार्थ मेहत्री, सौ गौरी संगपाळ उपस्थित होते. समन्वयक सुलतान शेख यांनी आभार मानले. चुरशीच्या सामन्यात जागृती हायस्कूलनं साधना हायस्कूलला ट्राय ब्रेकरमध्ये तीन दोन असं नमवलं. निर्धारित शून्य शून्य अशा बरोबरीतील सामन्यात टाय ब्रेकरमध्ये जागृतीच्या आर्यन पाटील, रणदीव भालेकर, वेदांत कडूकर तर साधनाच्या अनमोल तरवाळ, श्रद्धेय साठे यांनी गोल केले. शिवराज स्कूलनं सर्वोदया स्कूलचा तीन एक तर गडहिंग्लज ब संघाचा दहा गोलनी फडशा पाडला. अखिलेश कुराडेनं हॅट्रिक केली. व्ही दी शिंदे हायस्कूलनं सत्यजित पाटील, आदित्य लाटकरच्या गोलच्या जोरावर गडहिंग्लज हायस्कूलला दोन एक असं पराजित केलं. गडहिंग्लज हायस्कूलचा दीपक पाटीलचा गोल संघाचा पराभव टाळू शकला नाही. एम आर हायस्कूलनं साई इंटरनॅशनलला दोन शून्य असं हरवलं. एम आरच्या ऋषिकेश भोसले, स्वरूप शेटके यांनी गोल करून मोलाची कामगिरी केली. गडहिंग्लज हायस्कूल बस संघानं साधना भडगावला सडन डेथमध्ये चार तीन अशी मात केली. पूर्ण वेळेत सामना एक एक असा बरोबरीत होता. ट्राय ब्रेकरमध्येही दोन दोन अशी बरोबरी राहिली. सडन डेथमध्ये तीन दोन अशी गडहिंग्लज हायस्कूलनं बाजी मारली. भडगावच्या सुमित पानारी, हर्षद बंदी, सार्थक धनवडे तर गडहिंग्लजच्या समर्थ गुंठे, समर्थ कुराडे, साद मकानदार, अनुप यांनी गोल केले. न्यू होरायझननं साधनावर चार शून्य अशी सहज मात केली. होरायझनच्या वीर पाटीलनं दोन तर तेजस पाटील, सुयश सावंतनं प्रत्येकी एक गोल केला.